नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्य सरकारने अवकाळी पावसामुळे पिकांचे नुकसान टाळण्यासाठी शेतकऱ्यांसाठी ताडपत्री अनुदान योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत सरकारने शेतकऱ्यांना ताडपत्री खरेदीवर पन्नास टक्के अनुदान दिले जाते. यात शेतकऱ्यांना ताडपत्रीच्या एकूण किमतीपेक्षा केवळ अर्धी रक्कम भरावी लागते. उरलेली रक्कम थेट आधार जोडणी केलेल्या बँक खात्यात जमा केली जाते. यामुळे शेतकऱ्यांना कमी खर्च, पिकाचे संरक्षण आणि शक्य होणार आहे. ताडपत्री अनुदान योजना म्हणजेच की ताडपत्री अनुदान योजना ताडपत्रीत मिळणारे पन्नास टक्के अनुदान आहे. तर या योजनेचे जे फायदे आपण ते बघणार आहोत. अवकाळी पावसापासून पिकाचे संरक्षण होणार आहे, आर्थिक बचत होणार आहे, मानसिक स्थिरा म्हणजे स्थिरताही मिळते, बहुउपयोगी साधन आहे. म्हणजे घरगुती कार्यक्रम, तात्पुरते शेड, गोदाम किंवा बाजारात म्हणजे स्टॉलची उपयुक्तता करू शकता. आणि यासाठी आपण पात्रता व अटी बघणार आहोत. अर्जदार हा मा-, मूळचा महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे. बँक खाते आधार कार्डशी लिंक असणे आवश्यक आहे. म्हणजेच की जे अर्ज करणारे त्यांच्या नावावर शेती जमीन असणे आवश्यक आहे. एस सी एस टी महिला व दिव्यांग शेतकऱ्यांना प्राधान्य दिले जाणार आहे. आधी लाभ घेतलेला पुन्हा अर्ज भरण्यास पात्र राहणार नाही आहे. अधिकृत विक्रेत्यांकडून ताडपत्री खरेदी व पक्के बिल आवश्यक असणे आवश्यक आहे. आता यासाठी आवश्यक कागदपत्रे बघणार आहोत. शेतकऱ्यांचे ओळखपत्र लागणार आहे, आधार कार्ड, जात प्रमाणपत्र, एस सी एस टी असल्यास आवश्यक, अपंग म्हणजे अपंगत्व प्रमाणपत्र अपंग असल्यास, बँक पासबुक, उत्पन्नाचा दाखला, photo, mobile number, email I D व अर्ज प्रक्रिया तुम्ही कशी करू शकता. पात्र शेतकऱ्यांनी W W dot Maha D B T dot Maharashtra government या संकेतस्थळावर तुम्ही जाऊ शकता व तिथे ऑनलाईन अर्ज करू शकता. व ऑफलाईन नोंद अर्ज जर करायचा असेल तर तुम्ही तालुका कृषी अधिकारी कार्यालयामध्ये अर्ज करू शकतात. धन्यवाद.